सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची स्थापना, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. निर्भीड प्रिंट अँड डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन संचलित महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेची जयसिंगपूर येथे स्थापना करण्यात आली आहे. या पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच न्यूज चॅनल संपादकांनी एकत्रित येऊन पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि पत्रकारांच्यासाठी कल्याणकारी योजना राबवण्याच्या संकल्पनेतून संघटनेची स्थापना केली आहे. पत्रकारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कोणतेच भविष्य नाही. तुटपुंज्या मानधनावर आपल्या कुटुंबाच्या संसाराचा रहाटगाडा चालवावा लागतो. एखाद्या पत्रकाराचा अपघात झाल्यास किंवा निधन झाल्यास त्याचे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले जाते. अनेक पत्रकारांना अजून स्वतःचे घर नाही, त्यांना भाड्याच्या घरातच राहावे लागत आहे. या सर्वच गोष्टींचा विचार करून पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना गृहनिर्माण सोसायटी, पत्रकारांना पेन्शन यासाठी शासन दरबारी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. शिवाय संघटनेचे सभासद असणाऱ्या पत्रकारांचा अपघात झाल्यास किंवा निधन झाल्यास पत्रकारांच्या कुटुंबियांना तातडीची मोठी आर्थिक मदत करण्यात येणार आहे. शिवाय मयत पत्रकाराच्या मुलांच्या शिक्षणाची आणि मुलीच्या लग्नाची सुद्धा जबाबदारी संघटनेच्या माध्यमातून स्वीकारण्यात येणार आहे. महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघाची कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: चांगभलं न्यूजचे संपादक सतीश मोटे अध्यक्ष, महाराष्ट्र 24 तास न्यूजचे संपादक रोहित जाधव उपाध्यक्ष, संघर्षनायक न्यूजचे संपादक प्राध्यापक गंगाराम सातपुते सचिव, देधडक बेधडक न्यूजचे संपादक संजय भोसले संपर्क प्रमुख, TM न्यूजचे संपादक राजू इनामदार कार्याध्यक्ष, साप्ताहिक इंडियाचा आवाजचे संपादक रवींद्र कांबळे सहसचिव, लोणारी न्यूजचे संपादक विजय धंगेकर संघटक, राजू मुजावर सल्लागार, अजय हराळे सल्लागार, विजय पाटील सदस्य, ओंकार रेणुके सदस्य अशी असून पूर्ण महाराष्ट्रभर संघटनेची व्याप्ती वाढवण्यात येणार आहे. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष भगवंत जांभळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी भाजपाचे सुनील ताडे, मातंग संघटनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष शशिकांत घाडगे, जयसिंगपूर नगरीचे संपादक राजू सय्यद व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे पदाधिकाऱ्यांनी बुके देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक गंगाराम सातपुते यांनी केले, तर आभार संजय भोसले यांनी मानले.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. खरंच त्या दिवशी सहज चर्चा करता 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 विषय निघाले, बाबा आपल्याला काहीतरी एखादं तुम्ही एकत्र येण्यासाठी कुठेतरी तुम्ही संपर्क कार्यालय वगैरे असावं, असं सहज चर्चेत किंवा समस्या आपल्या असतील तर त्याने त्या संदर्भात काहीतरी तुम्ही एक ठिकाणी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. सहज चर्चेत आणि त्याचे 8 दिवसात पूर्तता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. खरंच आपल्या सर्व टीमचं, भोसले साहेब असतील, सातपुते साहेब असतील, मोठे साहेब असतील, धंगेकर साहेब असतील, खरंच यांचं मनापूर्वक मी अभिनंदन करतो. आजच्या या शुभमुहूर्तावर खरंच आम्हाला येण्याचे आपण जे आमंत्रण दिलं ना आणि आमच्यातर्फे उद्घाटन ठेवलं त्याबद्दलही आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो. माने साहेबांनी आमची ओळख मागच्या मी जे इचलकरंजीपासून आहे, तिथं त्यांचे कलाकारांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला होता, त्यापासून मी त्यांचं कार्य बघतो. खरंच अतिशय कलाकारांसाठी त्यांची तळमळ बघितली, त्याचबरोबर पत्रकार क्षेत्रात सुद्धा काम करण्याची त्यांची पद्धत बघितली, अतिशय चांगली पद्धत आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा जो आपल्या शहरातील मग जिल्ह्यातील समस्या असतील, सामान्यांच्या जे काही समस्या असतील त्या त्या समस्याला घेऊन पुढे जाल आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण ह्या संघटनेचा जास्तीत जास्त उपयोग कराल आणि सर्वांना सोबत घेऊन काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना पुढील आपल्या महाराष्ट्र निर्भीड संघटनेच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आणि 5 वर्षानंतर लोकांना तो नेहमी वेडसर भेटायचा, पण लोकांना असं वाटलं की हे वेडसरला आपण खायला दिलो की खातोय, बोलायला लागलो की बोलण्याचा प्रयत्न करतोय, मग त्याला बोलतं करायचं आपण. म्हणून आमच्या शिरोळमधल्या काही मंडळी एकत्र आली आणि मग त्या वेडसरला थोडंसं खाऊ घालू लागली. खाऊ इतकं घालू लागली की त्याला बोलतं करू लागली. बोलतं असं करू लागली की तो कदाचित इंग्रजी बोलायचा, मराठी बोलायचा आणि बोलता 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 त्या लोकांशी एकरूप व्हायचा. आणि असं होत असताना मग लोकांनी ठरवलं की काही नाही, हा 5 वर्ष झाला शिरोळमध्ये वेडसर आलेला वेडसर आहे, हे जे आपण दाढी केस सगळे कटिंग वगैरे करायचं, त्याला चांगल्या पद्धतीची आंघोळ घालायची आणि मग अशा पद्धतीचा त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. ही बातमी मला समजतात मी चौकामध्ये गेलो, छत्रपती शिवाजी चौकामध्ये, आणि गेल्यानंतर ते दृश्य बघितलं, लोक त्याला आंघोळ घालत होती, नवीन कोणी कपडे नवीन आणून त्याला तयार करत होते. असं करत असताना तर त्याच्यापूर्वी त्याच्याकडून मिळालेल्या पत्त्यावर पत्रव्यवहार पण लोकांनी केला होता आणि ते कुटुंबीय त्याला न्यायला आले होते. मग मी बातमी तयार केली आणि बातमी लावली की शिरोळकरांच्या प्रयत्नाने तरुण वेडसर मार्गी लागला. जर अबोल असेल, जर दुर्लक्षित असेल, जर निराधार असेल तर अशा घटकांना सुद्धा आपण केवळ एका लेखणीनं उभा करू शकतो. एवढी ताकद आपल्यात आहे. ही ताकद कायम आपण ठेवावी एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि आपल्याला मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
पत्रकार संघटनेच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आज आपल्याला जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय सत्यवान हाके साहेब, तसेच आपले वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि प्रत्येक वेळा आम्हाला म्हणजे सपोर्ट करणारे ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने साहेब आणि भगवानदादा जांभळे, सगळेच सर्वजण आपण इथं आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथं आलात. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रम सुद्धा जाहीर करतो. जय हिंद.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.